मराठा सर्वेक्षणासाठी 5000 प्रगणकांची नियुक्ती. SANGLI जिल्ह्यात 92 लाख अभिलेखांची तपासणी, 38,468 मराठा नोंदी सापडल्या. SANGLI जिल्ह्यातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षण करण्यासाठी 4995 प्रगणकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांचे प्रशिक्षण पूर्ण होताच मंगळवारपासून काम सुरू झाले. SANGLI जिल्ह्यातील सर्वेक्षण 7 दिवसात पूर्ण करण्यात येणार असल्याचे SANGLI जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी सांगितले. नागरिकांनी ओळखपत्र धारण केलेल्या प्रगणक यांना माहिती देण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहनही त्यांनी केले. जिल्हाधिकारी दयानिधी म्हणाले, राज्य मागासवर्ग आयोगाच्या पत्रानुसार शासनाने राज्य मागासवर्ग आयोगाकडे मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्याचे काम सोपविले आहे. त्यानुसार मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सर्वेक्षणासाठी जिल्ह्यात 85 नोडल अधिकारी, 4995 प्रगणकांची नियुक्ती केली आहे. सर्वेक्षणामध्ये मराठा सामाजिक आर्थिक सर्वेक्षण करण्यात येत आहे. पुढील 7 दिवसात जिल्ह्यातील सर्वेक्षण पूर्ण करायचे आहे. दरम्यान मागील 4 महिन्यात जिल्ह्यात 92 लाख अभिलेखांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 38,468 कुणबी मराठा दाखले आढळून आले. ज्यांचा कुणबीचा दाखला आढळून आला त्यांच्यापैकी काहींनी दाखल्याची मागणी केली. त्यांना आतापर्यंत 142 जणांना कुणबी मराठा दाखले देण्यात आले आहेत.
नमस्कार. राज्य शासनाकडनं प्राप्त सूचना अन्वये मराठा आरक्षणच्या संदर्भात घरोघरी जाऊन सर्वे करण्याचे जे कार्यक्रम आहे ते SANGLI जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. जवळपास 5000 एन्युमरेटर्सची नियुक्ती करून त्यांना गोखले इन्स्टिट्यूटमार्फत ट्रेनिंग पण देण्यात आलेली आहे. तर ट्रेनिंग संपल्यानंतर आज दुपारीपासून सर्व घरामध्ये एन्युमरेटर्स येऊन हाऊस टू हाऊस सर्वे करणार आहे. तर याद्वारे मला सर्व नागरिकांना, SANGLI जिल्ह्याच्या नागरिकांना विनंती करायची आहे, जेव्हा एन्युमरेटर्स आपल्या घरातला येतील तर त्यांना सहकार्य करावं आणि जे खरी माहिती आहे त्यांना नमूद करावं, जेणेकरून सर्वेक्षण होण्याची सर्वेक्षणला सक्सेस करण्यामध्ये आपण मदत करावं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.